संपूर्ण देशात महागाईच्या भस्मासुराने कळस गाठला असून येणारी दिवाळी येथील नागरिकांना सुसह्य व्हावी याकरिता बाळकुंभ परिसरातील सुमारे पंधराशे नागरिकांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आलं. यामध्ये एक किलो तेल, एक किलो साखर, दोन आयुर्वेदिक साबण, एक सुगंधी उटणाचं पाकिट यांचा समावेश जनहित फाउंडेशनचे अध्यक्ष तथा शिवसेना ठाणे उपजिल्हा प्रमुख सुनील पाटील यांच्या पुढाकाराने धनत्रयोदशीच्या दिवशी वितरण करण्यात आलेलं आहे. शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे उपजिल्हा प्रमुख व जनहित फाउंडेशनचे अध्यक्ष सुनील पाटील, सचिव संतोष भोईर, खजिनदार तथा उपशाखा प्रमुख अजय पाटील, शाखा प्रमुख मधुकर भोईर, जालिंदर पाटील, विनय पाटील यांनी सदर कार्यक्रम राबविला. यंदाचे हे बारावे वर्ष आहे. या अभिनव उपक्रम प्रसंगी ठाणे संपर्क प्रमुख मधुकर देशमुख, उपजिल्हा प्रमुख प्रदीप शिंदे, लोकसभा सचिव विश्वास निकम, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे शहर जिल्हा मनोज प्रधान, ठाणे विधानसभा अध्यक्ष एकनाथ जाधव यांसह अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या किटचं वितरण देखील करण्यात आलं. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता जनहित फाउंडेशनचे पदाधिकारी, त्याचबरोबर शिवसेनेचे ठाकरे गटाचे पदाधिकारी यांचा मोठ मोलाचा सहभाग लाभलेला आहे. तर या उपक्रमाच्या माध्यमातून जनहित फाउंडेशनने दिवाळीचं औचित्य साधून या ठिकाणी गोरगरीब नागरिकांची दिवाळी गोड करण्याचा प्रयत्न केला असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील दिवाळीनिमित्त बालकुम वासियांसाठी खास या ठिकाणी आम्ही आगळावेगळा उपक्रम आयोजित केलेला आहे. गेली चौदा वर्ष येथील नागरिकांना आम्ही तेल, साखर, आयुर्वेदिक साबण आणि सुगंधी उटणे याचं वाटप करत असतो. आतापर्यंत आम्ही जवळजवळ वीस हजारापेक्षा जास्त नागरिकांना या संधीचा लाभ दिलेला आहे. प्रचंड महागाई संपूर्ण देशामध्ये वाढलेली आहे आणि या महागाईपासून येथील नागरिकांना थोडासा तरी दिलासा मिळावा या प्रामाणिक हेतूने आम्ही हा उपक्रम सातत्याने सुरू केलेला आहे. आज या उपक्रमाचा चौदावं वर्ष आहे आणि या सलग चौदा वर्षामध्ये किमान आम्ही वीस ते बावीस हजार नागरिकांना या दिवाळीचा लाभ त्या ठिकाणी दिलेला आहे. आम्हाला शिवसेना प्रमुखांनी सांगितलेलं आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, परंतु आम्ही जवळजवळ शंभर टक्के समाजकारण करून आगळ्या वेगळ्या प्रकारे शिवसेना प्रमुखांना आदरांजली या ठिकाणी वाहतो. त्यांचे शब्द आम्ही या ठिकाणी तंतोतंत त्याचं पालन करतो. येणारी दिवाळी येथील नागरिकांना आनंदमय जावी, सुखमय जावी यासाठी माझ्या आणि शिवसेना शाखा बाळकुमच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा.